नमस्कार, Sushma's Recipes and Vlogs या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज मस्त चटपटीत अशी चटणी बघूया. तर कच्च्या चिंचेची मी तुम्हाला आंबट गोड चटणी करून दाखवते. तर त्यासाठी इथे कच्च्या चिंचा घेतलेल्या आहेत. तर ह्या थोड्या ना बी धरलेली होती, तर मी काय केलं, त्याच्या शिरा काढून असे तुकडे केले आणि मधलं बी काढून घेतलं आहे. जर कोवळ्या असतील तर बी ना बिया नाही काढल्या तरी चालतील, पण काय होतं ना, थोड्याशा मोठे चिंचोके असले ना की तिची चव थोडीशी कडवट आणि तुरट असते. तर मग त्या मी चिंचोके काढून घेतलेले आहेत. इथे गूळ घेतलेले आहे. गुळाचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर इथे मी पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या कमी तिखट आहेत. तुम्हाला जर तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही तिखट ज्या एकदम हिरव्या रंगाच्या मिरच्या मिळतात लवंग्या, त्या घेतल्या तरी चालतील. हिंग लागणार आहे, जिरं, मोहरी, इथे दहा ते बारा मेथीचे दाणे आणि चवीप्रमाणे मीठ लागणार आहे आणि तेल लागणार आहे. तर आधी आपण हे मिक्सरला चटणीची तयारी करूया. तर आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी चिंच घालते, मिरच्यांचे तुकडे करून घाते घालते. मस्त ही चटणी आंबट गोड तिखट अशी होते. मीठ मीठ थोडं जास्त घालायचं म्हणजे चिंचेच्या आंबटपणाचं बॅलन्स होतं चांगलं. आणि जिरं साधारण अर्धा चमचा जिरं घातलं आहे. आता हे मी मिक्सरला थोडंसं फिरवून घेते आणि मग ह्यामध्ये गूळ घाला घालणार आहोत. पाणी इथे बिलकुल नाही घातलं आहे, चिंचेचा ओलसरपणा आणि मीठ वगैरे आपण घातलं आहे तर त्यालाच पाणी सुटलं आहे. आणि ही बघा, ही अशी ही चटणी मी वाटून घेतली आहे. आता ह्यामध्ये मी गूळ घालते आणि पुन्हा थोडंसं आपण पल्स मोडवर फिरवून घेणार आहोत. गूळ घातल्यानंतर ही बघा चटणी मस्त आपली वाटून झाली आहे. आता ही आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायची आणि वरून मस्त फोडणी द्यायची एकदम खमंग अशी. पुन्हा सांगते, इथे पाणी वगैरे आपण ॲड नाही करायचं आहे. स फ्रीजमध्ये ही साधारण आठवडाभर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये चांगली मस्त पॅक करून ठेवली तर टिकते छान. ही बघा मस्त आपली चटणी आता मी काढून घेतली. आता ह्याला आपल्याला वरून फोडणी करायची आहे. तर आता फोडणीच्या भांड्यात तेल गरम करून घेऊया आपण. तर आता फोडणीसाठी एक चमचा तेल मी गरम करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मोहरी, मेथी दाणे आणि हिंग. मस्त फोडणी बघा एकदम कडकडीत झालेली आहे. आता मेथी दाणे चांगले तडतडले की आपण ही फोडणी ह्या चटणीवर घालणार आहोत.
फोडणी मिक्स करून घ्यायचे. अगदी पटकन होते आणि ही भाकरीसोबत वगैरे खूप छान लागते किंवा नुसतं तुम्ही वरण भातासोबत जरी खायला घेतली तरी अप्रतिम चव लागते ह्याची. ही बघा, मस्त आंबट गोड तिखट अशा चवीची ही झटपट होणारी कच्च्या चिंचेची चटणी तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.